हाय कर. हाय फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत तुमचं आजच्या व्हिडिओत. आणि आज 2 दिवस झाले आमचा व्हिडिओ नाही आलेला आहे. आणि आमची फजिती बघा कशी चालू आहे. जोरात पाऊस चालू आहे बाहेर, इतका तुफान. हां, हे बघा, घरात, पूर्ण घरात शिरलेलं आहे पाणी. पूर्ण घरात पाणी शिरलंय. हे पडलेले घसरून दोघं पण. पूर्ण असं दरवाजाच्या इथून पाणी येत आहे आतमध्ये. इतका तुफान पाऊस चालू आहे ना, हे बघा, पूर्ण वारं खूप आहे, वारं. आणि अंशिकाचे पप्पा अजून घरी नाही आलेले आहे ना अंशू? आणि त्यात अंशिकाचं दुखतंय पोट, 3-4 दिवस झाले. हे बघा, वारं किती डेंजर सुटलंय. हे बघा. हो हो, काल आम्ही अशा वाऱ्यात आणि पावसात आम्ही अंशिका, मी, देवांश, अंशिकाचे पप्पा, आम्ही सगळे गुंतलो होतो बाहेर, आहे की नाही अंशू? हं? काल कसं भिजलो आपण? हं? हां, आणि देवांश अजिबात राहत नाहीये खाली. देवांशला जेवायचं नाही, खेळायचं नाही आणि काम पण करून द्यायचं नाही, आहे का नाही देवांश? आणि पाणी आलं ना आपल्या घरात. हां का? बोल बोल ना. हां, काय म्हणली? येते ना आता. काय करायचं? एवढ्या पावसात कसं टूच करायला जायचं? पाऊस किती येतोय? हं? हा, पाऊस गेलो. हा, पाऊस गेल्यावर जाऊ आपण. हा, सगळं पाणी पाणी झाले घरात. चला, आम्ही आता एकदा हे आवरतो, नंतर तुम्हाला भेटतो.
नंतर तुम्हाला भेटतो.
हां.
तुम्हाला भेटतो मी.
हां, देवांश तुम्हाला भेटतो थोड्या वेळानं. एकदा आम्ही आवरतो. इकडं पण सगळं पाणी पाणी झालंय. इकडं पण थोडं गळायला लागलंय. लय प्रॉब्लेम चालू झालाय आमचं मागं. हे बघा, आणि यांना इथे मज्जा पाणी खेळायला. बस, पाणी नाही खेळायचं आता. तुम्हाला मज्जा येईल पावसाची. चला आता पप्पा कधी येते काय माहिती. देवांश, तुला जेवायचं नाही का?
चला, आम्ही आलेलो आहे दुकानात, आहे ना पिल्लू? आणि रात्री पावसात तुम्ही व्हिडिओमध्ये बघतानाच पावसामुळे आमची खूप फजिती झालेली आहे. आणि पहिल्या दिवशी पाऊस आला का कधी बघा, मंगळवारी पाऊस आला ना, आम्ही पार भिजत गेलो. बुधवारी, मंगळवारी नाही, बुधवारी पावसात पूर्ण भिजत गेलो. पावसाचं जाऊन द्या, पण वारं इतकं डेंजर होतं ना का आमची गाडी काय भरून घेऊ बरं. वारं इतकं डेंजर होतं ना का पार गाडी अशी पूर्ण एका बाजूला ओढत होती. आणि हे बघा हे रडकं. काय खाल्लं तू? भरून ठेवू याच्यात? बरं, भरते हा. आणि हे बघा इकडं चालू आहे बिस्किट खाणं. आणि असं गोड खाती नीचं ना पोट खूप दुखतंय. 3-4 दिवस झाले सलग म्हणती पोट दुखतंय, पोट दुखतंय. पण ती ना जास्त जेवण करे ना तर तिला भूक लागलेली समजत नाही आणखीन पण. मग म्हणती माझं पोट, अरे रे कॅमेरा नाही पकडू, माझं पोट दुखलं आणि पोट दुखलं असं करते. हा, अंशीला दाखवते. हा, काय बोलायचंय? बोल ना. हे काय अंशू दाखवली ना. तो म्हणतो मी व्हिडिओ काढतो. तर आज आहे आई आणि बाबाची ॲनिव्हर्सरी. तर मी गडबडीमध्ये घरी व्हिडिओ घेईन म्हणलं, पण इतकी गडबड ना, देवांश इतका रडायला लागला होता ना घरी का पार मला असा कंटाळा आलाय त्याच्या रडण्याचा. इथं पण असंच करतोय, घरी पण असंच करायला लागला होता. त्यामुळे मी गडबडीत आणि अंशिकाच्या पप्पाला पण खूप गडबड होती जायची, त्यामुळे गडबडीत तशीच आले, त्यांना विश केलं आणि तशीच पटकन आले. हे बघा. कसं तर चला मी याला ना एकदा शांत करते, मग तुम्हाला भेटते. तर बाळाला झोप आलेली आहे, त्याला जेवायचं पण नाही आणि झोपायचं पण नाही, इतका त्रास देतोय ना हे सगळा. हो तू जेवली, गप्प बस. या का इकडं वरती पण पसारा पडलाय, चप्पलचा आवरायचं आहे, खाली पण कस्टमरला दाखवलेली चप्पल परत मला ते भरून ठेवायच्या. हो तू दिसली, हां छान. हां तू जेवली पोटभर, तू खेळ तुझं शांत. ही तरी शांत खेळतीये, पण देवांश इतका त्रास द्यायला आहे ना, नुसतं दूध प्यायला मागतोय, घरी पण राहत नाही येतो, नुसतं दूध दे म्हणतो प्यायला. हां बस. तर हे बघा इतकं पसारा आवरायचा पडलाय ना माझा, पण तो एक वाजूनही ना एक मिनटंही असा बसत नाही. आता झोपला आणि एक कस्टमर आलं तर लगेच उठून बसला, इतका रडायला ना, कसं करावं ना मला तेच कळेना नाही. खूप त्रास द्यायला लागला देवांश आज.
काय करावं ना तेच कळाना झाले. देवांशने इतका त्रास दिलाय ना मला का बस, आज खूप त्रास दिलाय देवांश. आज एकही कस्टमर करून देना. तो कस्टमर आलं का इतका रडायला ना, लोक त्याला बघूनच म्हणतात तुमच्या बाळाला बघा ते ते चप्पल राहू द्या. असा मुलगा आहे हा, काय करावं ना फ्रेंड्स.
माझ्या बाळाला
आज खूपच त्रास द्यायला आज तो ना जेवणच हा, तू आता शांत बसायचं, काय घेणार तू?
पण काढिलं.
शांत बसायचं आता, बडबड करायची नाही मध्ये मध्ये. हा, तुमची बडबड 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 चालूच राहते. तर पावसाचं एक वातावरण हे बघा असं झालंय. संध्याकाळी पण लवकरच दुकान बंद करून घरी जावं लागतंय, कारण त्या दिवशी खूप फजिती झाली पावसात. तर आई म्हणे लवकरच दुकान बंद करून घरी येत जा, दिवस माळवतात. तर संध्याकाळी पण मग कस्टमर वाट बघतात का 8 वाजेपर्यंत तर येतात कस्टमर. पावसामुळं, पावसाच्या यानं पण लवकरच बंद करावं लागायला, असा प्रॉब्लेम झाला ना.
ती पण
काय करावं आता. आणि दिवसा कस्टमर येतात तर हा असा प्रॉब्लेम आहे दिवसाचा. तर उद्यापासून बघन याला ना आईजवळच सोडून येईल. थोडंसं सकाळी लवकर हे करून ते राहिलेलं काम पण मी करून येत जाईन. आईला म्हणत जाईन फक्त याला सांभाळा दिवसभर हा, कारण ना मी फार रडकून जी आले फ्रेंड्स याच्या पुढं. आज इथं इतका त्रास देतोय ना हा मला इथं पण. आणि तो पण कसा झालाय बघा, कसा अवतार करून घेतला त्याने. असं शांत बसतच नाही, नुसता रडतोय रडतोय. आज जेवणच नाही करेना, त्याला काय झालं काय माहिती नाही. तर जेवला का एकदम शांत खेळत होतो. हे आता चालूच राहत आहे. माझं तर पारा डोकं दुखतंय, पण बाबा काही 4 वाजल्याशिवाय चहा घेऊन येणार नाही, कारण घरी यायला आणि जायला पण खूप लांब आहे फ्रेंड्स. पायी पायी चालणंच लई होतं, त्यांना पण तब्येतीमुळे नाही चालणं होत. आणि मला पण घरी जायचं आणि यायचं म्हणलं तरच 1-1.5 तास मला कंपल्सरी लागतो. घरी जायचं आणि यायचं म्हणलं कंप्लीट 1.5 तास लागतो. आणि त्यात हे देवांश खाली उतरत नाही कडेहून, कडेवरच घेऊन चाललं. आणि इकडून जर रिक्षानं जायचं म्हणलं तर इकडून परत उलटं पडतं, तितकंच चालावं लागतं. त्यापेक्षा एक रिक्षाची, आणि रिक्षा पण थांबत नाही इथं लवकर, त्यापेक्षा रिक्षाची वाट बघूस तर इकडून अर्ध्या रस्त्यात जाणं होतं. पण अंशिका चालती पायी पायी, पण तिचं पण जरा पोट दुखायला लागलं आहे चालून चालून, कशानं काही कळेना नाही. तिला पण संध्याकाळी दवाखान्यात न्यायचं आहे आणि संध्याकाळी दवाखान्यात न्यायचं त्या पावसाचं असं होतं. रोज आम्ही घरी बोलणे खातो, बाबा खूप बडबड करतात आम्हाला घरी, असा प्रॉब्लेम आहे बघा. आणि इथं पण या असा प्रॉब्लेम आहे. आता हे झोपत नाही आहे, मला ते आवरायचं आहे सगळा पसारा. तर चला हे चालूच राहीन आता रोजचंच आहे. 2 दिवस व्हिडिओ नाही आला, सॉरी, याच्यामुळंच नाही आला. हा देवांश असं करतोय आणि इथं पण लोड आहे. तर बघू चला काय होतं. तर हा झोप.
तर आजचा व्हिडिओ इतकाच होता. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि मी आता आवरते हा पसारा सगळा आणि परत भेटते तुम्हाला. गाड्यांचा थोडासा आवाज आहे, कारण रस्ता आहे का रोडवरच आहे दुकान, त्यामुळे थोडासा गाड्यांचा आवाज आहे. चला, तुम्ही काळजी घ्या आणि मी तुम्हाला भेटते नवीन एका व्हिडिओत. आणि बघा, पिल्लू बोल ना, लाईक करा, शेअर करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
काळजी घ्या.
काळजी घ्या.
काळजी.
काळजी.
Take care, take care म्हणा.
Take care.
आम्हाला इंग्लिश शब्द लवकर बोलायला जमते, पण मराठी एवढे पटकन जमत नाही. अशी मुलगी आहे माझी, काय आहे ना. तर चला, मी भेटते तुम्हाला नवीन एका व्हिडिओमध्ये. सगळ्यांनी काळजी घ्या.